बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांची कारकीर्द, सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं गेल्या 2.5 वर्षातलं काम आणि त्यामुळं महायुतीला मिळत असलेला मोठा पाठिंबा आणि त्याचबरोबर शहरात केलेलं मोठ्या प्रमाणाचं विकास काम, या सर्व माध्यमातून जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या ठिकाणी मतदारांचा मिळतोय. अगदी घराघरातून लोक उत्साहानं संपूर्ण प्रक्रियेमध्ये प्रचाराच्या होते आणि आज या ठिकाणी बघताय आपण, एक भगवं वादळ या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यामुळं निश्चितपणे मला खात्री आहे की या मतदारसंघातील मतदार त्यांची सेवा करण्याची परत मला एकदा संधी देतील.